की अंबड येथे माननीय दत्ताभाऊ पाथरीकरांचं कॉलेजला त्यांनी एक मल्टीपर्पज हॉल बांधलेला आहे आणि ते तू जाऊन बघ, आम्ही तत्काळ कसा बांधलेला. मग त्या डिझाईनवर आम्ही एक डिझाईन तयार केली. ते डिझाईन साहेबाकडे आणली. साहेबांनी त्याच्यामध्ये अजून नवीन सुचवलं की आपल्याला हा छोटा बनला नाही, मोठा बनला पाहिजे चांगला.
तिकडच मन असेल. आता नवीन नवीन माहिती आहे. सर्वात मोठी माझी अडचण तीच आहे. मी महापालिकेत जातच नाही. मी कधी महापालिकेत गेलो नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की
2, 3, 4, पाचव्याला हंडा लागणार.
आज की जय भवानी.
द्या आता कुदळ द्या.
शाळासुद्धा सर आपल्या मतदारसंघामध्ये आज आम्ही मुद्दामूनच अपूर्णचं उद्घाटन नाही करायचे म्हणून ते ठेवलं की गारखेडा परिसर हेडगेवार हॉस्पिटलच्या पाठीमागं एक अतिशय सुंदर आपण आर्टिफिशियल टर्फ त्या ठिकाणी बनवलं. सर, त्या ठिकाणी ॲडमिशन भेटत नाही आहे मुलांना. मोठे मोठे लोकप्रतिनिधींना आम्हाला चिठ्ठी पाठवतात, ते चिठ्ठी पाठवलं तरी ते आम्ही ते ॲडमिशन एंटरटेन करत नाही. It is very fair and transparent process आहे. आणि सर, आपल्याच मतदारसंघामध्ये आता आंतरराष्ट्रीय क्रिकेट मैदानी करायचं आहे आणि तसेच आता आपण एक चांगल्या पद्धतीचं PEBचं आपण मल्टीपर्पज कोर्ट करतोय. त्यामध्ये बास्केटबॉल एक ठराविक आपण वेळ देणार आहे सर, 7 ते 9, 9 ते 10 असे 2-2 तासाच्या वेगळं वेगळं स्पोर्टला आपण देऊ, जेणेकरून सर्व Sports या ठिकाणी खेळता येईल, एखादा राज्यस्तरीय इव्हेंट पण या ठिकाणी करता येईल. सर, मला आपल्याला अजून विनंती करायचं, जे आज या मैदान यापूर्वी आपण सूचना केल्यावर मी इथं येऊन एक रात्री पाहिलं होतं, त्या ठिकाणी दारुडे नशिडे सर्व इथं येऊन बसतात. आणि आताही मला दाखवायची इच्छा नाही आहे, परंतु आपण आपल्या उजवीकडे वळलं तर त्या ठिकाणी घाणच घाण आहेत आणि घाण करण्यासाठी दर 5-5 मिनिटाला एक माणूस येतच असतो, ते पण बंद करायचे आहेत. आणि या भागातील भरपूर मुलं मजुरांची मुलं आहे सर, आणि त्यांना पोलीस भरती, आर्मी भरती यासाठी रस्त्यामध्ये धावतात. आम्हाला आपल्या मतदारसंघामध्ये आज आम्ही बघतो ऑलिम्पिक्समध्ये एकही सुवर्णपदक यावेळेला मिळालेला नाही. दुर्दैव आहे की 140 करोडची लोकसंख्येमध्ये आपण अजूनही ऑलिम्पिक्समध्ये एकही गोल्ड मेडलसाठी आपण तयारी नाही आहे. सर, असे आपल्या मतदारसंघामध्ये एक असे Sports एरिया करायचे आहेत ज्या एरियातून किमान 50 गोल्ड मेडल येऊ शकतात, त्या इव्हेंटला आपल्याला तयारी करायची.
अरे चालतो आता काय झाले.
भैया भैया शिवाजीराव आयुक्त साहेबांना घ्या पुढं.
अरे
थोडं मागे सरतं का?
अरे जाधव, थोडं मागवा.
चला एक वेळेस यांना द्या
हा, सांगू
हो जाधव, जाधव, जाधव मागवा ना.
प्रशासनाला.
रामचंद्र.
माननीय नामदार अतुलजी सावे साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी भूमिपूजन.
माझे मार्गदर्शक अनिल भैया मकरिये, दत्तभाऊ पाथरीकर, माझे सर्व नगरसेवक आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, त्याचबरोबर या भागातील नागरिक आणि Sports मध्ये विशेष काम करणारे स्पोर्ट्समन या ठिकाणी उपस्थित, त्यांचे हार्दिक हार्दिक.
मंत्री माननीय नामदार अतुलजी सावे साहेब यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. यानंतर मी मनपाचे प्रशासक.
जय जय श्रीराम.
चलो thank you. वो चालू करो ना, वो जो डिस्प्यूट है क्या थोड़ा बहुत उसका पेमेंट वेमेंट जो बैठा है वो कॉन्ट्रैक्टर कोर्ट में गया हुआ है. मागे पण आपण पानखडे साहेब असताना आपण एकदा मीटिंग पण केली होती.
सगळीकडे फिरायचं, जिकडून बोलवलं नाही तिकडे जायचं, नाही म्हणायचं नाही का हो सर?
मी नाशिक पुणा दोन्ही कमिशनरकडे मागे एकदा मीटिंग केली, स्वतःहून त्यांना विचारलं, मी जास्त कंपॅरिझन केलं तर त्यांचं कलेक्शन खूप जास्त आहे आणि त्याच्यामुळे त्यांना रेट वाढवावा लागत नाही. आणि त्याच पद्धतीने माझी आपल्याला विनंती आहे की आपल्या शहरात पण जर आपण 100% आता जी टॅगिंगच्या हिशोबाने तुम्ही घरात सगळं टॅगिंग करतायत, ते घरं झाल्यावर प्रत्येक घरावाल्याकडून जर तुम्ही वसूल केला तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा टॅग वाढवायची गरज पडणार नाही. 100% प्रॉपर्टी टॅक्स आणि 100% वॉटर टॅक्स वसूल केला तर कुठल्याही प्रकारचे रेट वाढवायची गरज पडणार नाही. आणि नक्कीच मला खात्री आहे की तुमच्या माध्यमातून ते पूर्ण कराल, हे तुम्हाला मी आज इकडे सांगू इच्छितो. पुन्हा एकदा मी त्या इकडे कबड्डीच्या घेतल्या होत्या, खो खोच्या घेतल्या होत्या आणि अनेक वेळेस त्यावेळेसही मागणी व्हायची की साहेब इकडे परमनंट काहीतरी चांगलं ग्राउंड झालं पाहिजे. नेहमी त्यांचा आग्रह होता की आमचे गोविंद शर्मा आहेत ते तर सांगायचे साहेब खो खोचं ग्राउंडच नाही आहे, बरोबर ना गोविंदजी? आता सगळ्या तुमच्या कबड्डीवाले यायचे, कबड्डीचं ग्राउंड नाही, असे इंडोर ग्राउंड पाहिजे, चांगले हे पाहिजेत. आणि त्या पद्धतीत त्याचा विचार करून आम्ही सरकारच्या माध्यमातून जवळजवळ 1 कोटी 20 लाख रुपये मंजूर करून आणले आणि आज इकडे एक मल्टीपर्पज हॉल होतोय, ज्या हॉलमध्ये त्याचं भूमिपूजन आज झालंय आणि आर्किटेक्टला आम्ही आणि कॉन्ट्रॅक्टरला विनंती केली आहे की कुठल्याही परिस्थितीत 3 महिन्यात हा हॉल तयार झाला पाहिजे आणि इकडे मुलांसाठी आणि खेळाडूंसाठी तो खुला झाला पाहिजे. यामागचा उद्देश असा आहे की आपण बघितलं असेल आज ऑलिम्पिक्समध्ये आयुक्त साहेबांनी पण उल्लेख केला की आपल्या खूप कमी लोकांना पदकं मिळाली, आपल्याकडे फॅसिलिटी नसल्यामुळे खेळाडू तयार होत नाही आणि त्यामुळे खेळाडू तयार करण्याकरता आपल्याला पिचेस पाहिजेत, ग्राउंड पाहिजेत, फॅसिलिटी पाहिजे आणि त्या सगळ्या फॅसिलिटी इकडे उपलब्ध करून देण्याकरता आपण ह्या हळूहळू प्रयत्न करतोय. आताच आयुक्त साहेबांनी एक मागणी केली की आपल्याला सिंथेटिक ट्रॅक करायचा आहे, एक ड्रॉइंग आहे इकडे, त्याच्या बाजूला जिम करायचं आहे, त्याच्या बाजूला पोलीस ट्रेनिंग किंवा यांच्यासाठी करायचं आहे, मध्ये चांगलं ग्राउंड करायचं आहे, अशा या सगळ्या गोष्टी त्यांनी इकडे आज मागणी केलेली आहे. मी आयुक्त साहेब आपल्याला सांगतो, आपण मान्यता
ट्रायथलॉन क्रीडा पदाधिकाऱ्यांतर्फे माननीय सावे साहेबांचे या ठिकाणी सत्कार होत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करावे.
तो नगरसेवक मारा, रोज इकडे तुलाच उभा राहायचंय काम करताना. हे मारो.
मी महोदयांना विनंती करतो की त्यांनी कोनशिलेचे अनावरण करावे. छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की, वंदे.
थोडं या आता मागे तुम्ही सर्व.
ट्रॅक वगैरे केला.
ज्यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी
धन्यवाद.
यानंतर मी हॉल व सिंथेटिक ट्रॅकच्या भूमिपूजन सोहळ्यास
जाना आना ये समझो कल उधर ऍक्टिव्हिटी है.
आपले सर्वांचे हार्दिक स्वागत.
तुम्हाला देऊ तसं महापालिकेकडे पैसे भरपूर आहेत, कारण की आता 800 कोटी साहेब, तर तुम्ही हे सगळं कराल आणि जे पोलीस भरती असते किंवा मिलिटरी भरती असते त्याच्याकरता पण जी ट्रेनिंग लागते ती ट्रेनिंग सगळी करण्याकरता मी या ठिकाणी नक्कीच आमच्या इकडे अजून सहकारी आहेत, मनोज पवारजी पण आहेत, टेलू रेलीजी पण आहेत, असे अनेक जण अजून इकडे आलेले आहेत. या सगळ्यांचा उत्साह एकच आहे की या भागात राहत असताना या भागाचा विकास व्हायला पाहिजे. आज जी श्रीकांतजींनी सांगितलं की आता रस्ते राहिले नाही, जी काय श्री श्रीकांतजी कसं हा पॉश एरिया इकडे झाले, अजून काही गुंठेवारी एरिया आमचा बाकी आहे, तिकडे अजून करायचं पण करू, त्याच्यासाठी निधी उपलब्ध आहे. 25 कोटीचे टेंडर झालेलं आहे, लवकरच ते पण रस्ते आपण कंप्लीट करू. कुठल्याही प्रकारचे कामं राहणार नाही. ड्रेनेज लाईनचं पण टेंडर झालेलं आहे. माझ्या मते आपल्या कामं सगळी त्या नवीन ड्रेनेज लाईनच्या माध्यमातून पूर्ण होतील. असे अनेक प्रोजेक्ट आपण, कचऱ्याचा प्रश्न आपण मार्गी लावायचा प्रयत्न केला, रस्त्याचा प्रश्न मार्गी लावायचा प्रयत्न केला, पाण्याचा प्रश्न आम्हाला माहिती आहे, माझ्या भगिनी थोड्या वेळाने निघाल्यावर विचारलं आमच्या पाण्याचं काय, बरोबर ना वर्षाताई? तुम्हाला एन मध्ये भरपूर पाणी येतं म्हणून तुम्हाला काळजी नाही. आमच्या घोडचुरे जायला विचारा कसं पाण्याची अडचण आहे. हा आहे की नाही? नाही दिसतं तुम्हाला, बोलायला तयार नाही तुम्ही. हा आहे ना? काळजी करू नका. मी तुम्हाला शब्द देतो, आयुक्त साहेबांच्या समोर शब्द देतो की डिसेंबरपर्यंत आपण आपला एक टप्पा काही करून कमी करू, आठवड्यातून 2 दिवस पाणी द्यायचा प्रयत्न करू. ज्या टाक्या 7 टाक्या तयार आहेत साहेब, त्यांची विनंती आहे लवकर सुरू करा, ज्याच्या माध्यमातून एक एक टप्पा सगळ्यांचा कमी होईल. आणि पुढच्या काळामध्ये आपण मार्च एप्रिल पर्यंत आम्हाला मुबलक पाणी द्यावं, जेणेकरून सगळ्यांना रोज पाणी मिळेल. आमच्या इकडच्या लोकांना नाशिक, पुणा, नागपूरला जायच्या स्वप्न पडू नये, त्यांना संभाजीनगरमध्येच राहण्याचं स्वप्न पडो, ही आपल्याला विनंती करतो.